मी रामनाथ काशीनाथ जाधव, कानमंडाळे. माझा सुपर सोनाका दोन एकर प्लॉट आहे आणि सुधाकर दोन एकर प्लॉट आहे. मी आपला निरो सेन्सर म्हणजे याचा फायलोचं निरो म्हणून एक सेन्सर आहे, ते पहिल्या सुधाकरमध्ये बसवलं होतं. त्याने मला असा फायदा झाला की माझं दोन शेततळे होते, दोन शेततळेचं पाणी मला पूर्ण लागून जायचं, तर माझं एक शेततळं बॅलन्स राहून दोन्ही बाग एकदम व्यवस्थित झाले आणि माझं उत्पन्नात देखील पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढ झाली. त्याचं कारण असं का ज्या वेळेस बाग पाणी मागत होता त्याच वेळेस मशीन सांगत होतं की बागाला पाण्याची गरज आहे, त्याच वेळेस आम्ही पाणी देत होतो. आणि त्या पाण्यामुळे असं झालं का टायमिंग पाणी गेल्यामुळे खतं देखील टायमिंगच गेले, वेळोवेळी देण्याची गरज पडली नाही आणि ज्याची गरज होती तेच प्रॉपर गेलं बागाला आणि बाग खूप मस्त झाला आणि पहिल्याच वर्षी मला चांगलं उत्पन्न देखील झालं. आणि त्याच्यामुळे काय झालं की माझ्या उत्पन्नात वाढ झाल्यामुळं मग असं घरच्यांचं असं म्हणणं झालं की आपला दु दुसरा एक प्लॉट आहे सुपर सोनाका, त्यालासुद्धा तू हे डिव्हाइस बसून घे. मग त्यांचं एक नवीन लॉन्च झालं, ते आम्ही ते सुद्धा आता या सुपर सोनाकामध्ये बसवलं. त्याचा असा फायदा झाला की उन्हाळ्यात ज्यावेळेस पाण्याची गरज होती त्याच वेळेस आम्ही पाणी दिलं, त्याच्यामुळे आमच्या बागातसुद्धा देखील काड्या देखील चांगल्या झाल्या आणि आता काडी पक्वतेच्या दिशेने चालू आहे आणि पानंही चांगली अजून आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी असा विचार करायला पाहिजे की आपलं पाण्याचं बचत झालं म्हणजे खूप मोठं आप आपला एक तर दुष्काळी भाग आहे आणि शेतकऱ्यांना त्या पाण्याची बचत करणं खूप गरजेचं आहे. आणि पाण्याची बचतीसोबत तुमचं खतंसुद्धा वाचतात. खतं वाचले म्हणजे तुमचं जवळजवळ वीस ते तीस टक्के उत्पन्न वाढेल वाढेल म्हणजे तुमचा खर्च कमी झाला म्हणजे ते उत्पन्नातच ॲड होईल. आणि दुसरी गोष्ट, अडचणही काही नाही तशी. तर शेतकऱ्यांनी मला एकच विनंती की तुम्ही पाणी मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं आहे. जर पाणी मॅनेजमेंट झालं तरच तुमच्या झाडाची ग्रोथ चांगली होईल, इवन तुमचा माल चांगला होईल, तुमचं मनी साईज चांगली होईल आणि त्याच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे शेतक शेतकऱ्यांनी हे फायलो हे डिव्हाइस बसवून घ्यावं व पाण्याचं नियोजन व्यवस्थित करावं.